Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले सहर्ष सहर्ष स्वागत. माननीय सौ अश्विनीताई पवार यांची सभापती, तालुका खंडाळा, सातारा या पदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. दगड फोडून उदरनिर्वाह करणाऱ्या बेलदार समाजाची पहिली महिला सभापती पदी विराजमान.
दगड फोडून उदरनिर्वाह करणाऱ्या बेलदार समाजाची पहिली महिला आज पंचायत समितीच्या सभापती पदावरती विराजमान झाले. आज बेलदार समाजाच्या दृष्टिकोनातून ही दिवाळी आहे. हा बेलदार समाजाचा बहुमान आहे. वंचित असणाऱ्या आमच्या ह्या बेलदार समाजाला, ज्या बेलदार समाजाने छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले बनवले, दुसऱ्यांची घरं बनवणारा बेलदार समाज स्वतःचं घर घरावाचून वंचित राहिला, असा हा बेलदार समाज, उपेक्षित असणारा हा बेलदार समाज, ह्या बेलदार समाजाला आज राजकीय क्षेत्रामध्ये आमच्या ह्या ताईला, अश्विनीताई पवार यांना सभापती बनण्याचा बहुमान खंडाळा तालुक्याच्या पंचायत समिती गणामधून मिळालेला आहे, सातारा जिल्हा येथील. त्याबद्दल महाराष्ट्रातील संपूर्ण बेलदार समाज आज आनंदित आहे. आमच्या वंचित असणाऱ्या ह्या समाजाच्या भगिनीला मिळालेला सभापतीचा बहुमान हा जसं काय आज आमच्या समाजाची महिला ही राष्ट्रपती पदावरती विराजमान व्हावी त्या पद्धतीचा आनंद आम्हाला सर्व समाज बांधवांना झाला आहे. आज बेलदार समाजाच्या इतिहासामध्ये नोंदवला जाणारा हा क्षण आहे की आमची आज एक भगिनी पंचायत समितीचा सभापती पदाच्या खुर्चीमध्ये विराजमान झालेली आहे. ताईला संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून बेलदार समाजाकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.